नमस्कार. आज आपण एका अशा केसबद्दल बोलणार आहोत जिने न्यायव्यवस्थेमध्ये बरीच खळबळ माजवली. ही केस आहे राजकुमार विरुद्ध राज्य. यामध्ये झालं असं की हत्येच्या आरोपाखाली दोषी ठरवलेल्या एका व्यक्तीला, म्हणजे राजकुमारला, सर्वोच्च न्यायालयाने पूर्णपणे निर्दोष मुक्त केलं. आता हा निर्णय कायद्याच्या दृष्टीने इतका महत्त्वाचा का आहे, तेच आपण आज समजून घेणार आहोत.
पण ही निर्दोष मुक्तता होईपर्यंत एक मोठी किंमत चुकवावी लागली होती. अपीलकर्त्याच्या आयुष्याची तब्बल साडेपंधरा वर्ष तुरुंगात गेली होती. विचार करा, 15 वर्ष हा फक्त एक आकडा नाहीये. या आकड्यामुळे या केसला एक मानवी चेहरा मिळतो आणि तिचं गांभीर्य आपल्या थेट काळजाला भिडतं.
आणि इथेच सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की असं कसं होऊ शकतं? म्हणजे दोन दोन न्यायालयांनी एका व्यक्तीला खुनासाठी दोषी ठरवलंय आणि मग सर्वोच्च न्यायालय येतं आणि तो निर्णय पूर्णपणे फिरून टाकतं. नक्की असं काय घडलं? कुठले पुरावे कमी पडले? सर्वोच्च न्यायालयाला असं काय दिसलं जे खालच्या न्यायालयाला दिसलं नाही?
तर हे समजून घेण्यासाठी आपण काही टप्प्यांमध्ये पुढे जाऊ. सगळ्यात आधी आपण पाहू की फिर्यादी पक्षाची केस वरवर पाहता किती मजबूत वाटत होती. मग आपण त्यांच्या सर्वात मोठ्या पुराव्याकडे वळू, म्हणजे प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराकडे. त्यानंतर सदोष ओळख परेड आणि जप्त केलेल्या पुराव्यांबद्दल बोलू आणि शेवटी वाजवी संशयाच्या पलीकडे या संकल्पनेचा या केसमध्ये काय अर्थ होता ते पाहूया. थोडक्यात सांगायचं तर आपण आधी केस उभी करू आणि मग एक एक वीट काढून ती कशी कोसळली ते बघू.
चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. फिर्यादी पक्षाने मांडलेलं कथानक काय होतं ते पाहूया. कारण खरं सांगायचं तर सुरुवातीला ही केस अगदी सरळ, सोपी आणि सुस्पष्ट वाटत होती. एक असा गुन्हा ज्याचा तपास योग्य दिशेने चाललाय आणि गुन्हेगार सापडलाय असंच चित्र होतं.
घटनाक्रम बघा कसा होता. गोष्ट आहे 2008 सालची, नोव्हेंबर महिन्याची. 2 आणि 3 तारखेच्या रात्री दिल्लीच्या सुखदेव विहारमध्ये एक भयंकर घरफोडी झाली. यात मदन मोहन गुलाटी यांचा खून झाला आणि त्यांच्या पत्नी इंद्रप्रभा गुलाटी गंभीर जखमी झाल्या. त्या या केसमधल्या महत्त्वाच्या साक्षीदार, म्हणजे PW 18. पुढे 21 नोव्हेंबरला, म्हणजे साधारण 18-19 दिवसानंतर, पोलिसांनी प्रत्यक्षदर्शीच्या वर्णनावरून राजकुमारला अटक केली आणि मग त्याच्या अटकेनंतर त्याच्याच सांगण्यावरून रक्ताने माखलेली पॅन्ट, एक शस्त्र म्हणजे छेणी आणि काही चोरीच्या वस्तू जप्त केल्याचं पोलिसांनी सांगितलं. म्हणजे बघा, सगळं कसं एकामागोमागे घडत होतं, नाही का?
आणि याच दोन गोष्टींवर संपूर्ण खटला उभा होता. ट्रायल कोर्ट आणि हायकोर्ट या दोन्ही न्यायालयांनी ह्याच दोन गोष्टींवर भर दिला. पहिला आणि सगळ्यात मोठा आधारस्तंभ होता प्रत्यक्षदर्शीची ओळख, म्हणजे वाचलेल्या पीडितेने, PW 18ने आरोपीला न्यायालयात ठामपणे ओळखलं. आणि दुसरा होता या ओळखीला दुजोरा देणारा पुरावा, म्हणजे आरोपीच्या सांगण्यावरून जप्त केलेली रक्ताची पॅन्ट आणि गुन्ह्याचं शस्त्र. खालच्या दोन्ही न्यायालयांसाठी हे पुरावे गुन्हा सिद्ध करायला पुरेसे होते. पण खरी मेख इथेच होती. सर्वोच्च न्यायालयाला मात्र हे अजिबात पुरेसे वाटलं नाही.
तर मग सर्वोच्च न्यायालयाने या पुरावांची चिरफाड कशी केली ते पाहूया. आणि सुरुवात करूया फिर्यादी पक्षाच्या सगळ्यात मोठ्या हुकमी अख्यापासून, म्हणजेच एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या साक्षीपासून.
सर्वोच्च न्यायालयाने PW 18च्या साक्षीवर इतके गंभीर प्रश्नचिन्ह का उपस्थित केले, याची चार मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण, विलंब. अहो, तब्बल 8.5 वर्षांनी न्यायालयात ओळख पटवण्यात आली. इतक्या वर्षानंतर कोणाचाही चेहरा लक्षात ठेवणं हे किती अवघड आणि म्हणूनच धोकादायक आहे, असं कोर्टाने म्हटलं. दुसरं कारण, साक्षीदाराची स्वतःची शारीरिक अडचण. त्यांनी स्वतः कबूल केलं की त्यांची दूरची नजर कमजोर आहे आणि गंमत म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष देताना त्यांनी चष्मासुद्धा घातला नव्हता. तिसरं म्हणजे त्यांच्या साक्षीमध्ये मोठे बदल होते. सुरुवातीला पोलिसांना दिलेल्या जबाबात ज्या गोष्टी नव्हत्या, जसं की काळा शर्ट किंवा छेणी, त्यानंतर साक्षीमध्ये आल्या. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी ओळख परेडमध्ये भाग घेतल्याचं ठामपणे नाकारलं. फिर्यादी पक्ष म्हणत होता की त्यांनी भाग घेतला, पण त्या स्वतःच नाही म्हणत होत्या. या सगळ्यामुळे त्यांच्या साक्षीचा पायाच ढासळला.
साक्षीदाराची साक्ष तर गेली. आता दुसरा पुरावा, टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड, ज्याला आपण TIP म्हणतो. सर्वोच्च न्यायालयानं पाहिलं की इथे तर प्रक्रियाच पूर्णपणे चुकलेली होती. कसं ते बघूया.
या टीप प्रक्रियेचा अक्षरशः बोजवारा उडाला होता. पहिली आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे अटक मेमोमध्ये कुठेच लिहिलं नव्हतं की आरोपीचा चेहरा झाकून, म्हणजे बापरदा ठेवला होता. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की साक्षीदाराने त्याला परेडच्या आधीच पाहिलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग परेडला अर्थच काय उरला? दुसरी गोष्ट, खुद्द साक्षीदाराची उपस्थितीच संशयास्पद होती. रेकॉर्डनुसार त्या 24 किंवा 25 डिसेंबरला हॉस्पिटलमधून घरी गेल्या आणि 27 डिसेंबरला तर त्या भारताबाहेर गेल्या. मग 26 तारखेच्या परेडला ते हजर कशा राहतील? आणि त्यांनी स्वतः तर ते नाकारलंच होतं. त्यांच्या सह्यासुद्धा कुठेच नव्हत्या. आणि यामुळे तिसरा महत्त्वाचा मुद्दा समोर आला. जेव्हा परेडची प्रक्रियाच इतकी सदोष असेल, तर आरोपीने त्यात भाग घ्यायला नकार दिला म्हणून त्याच्याविरुद्ध काही निष्कर्ष काढता येत नाही, असं कोर्टाने स्पष्ट केलं.
चला, आता शेवटच्या आणि तिसऱ्या आधारस्तंभाकडे येऊया. प्रत्यक्षदर्शी साक्ष गेली, ओळख परेड गेली, आता उरला होता जप्त केलेला मुद्देमाल. त्याचं काय झालं?
इथेही फिर्यादी पक्षाची बाजू पूर्णपणे लंगडी पडली. एक एक करून बघूया. जी रक्ताने माखलेली पॅन्ट जप्त केली होती, तिच्यावर मानवी रक्त होतं हे फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सिद्ध झालं. पण रक्ताचा गट कोणता हे मात्र कळू शकलं नाही. त्यामुळे ते रक्त पीडितेचंच होतं हे सिद्धच झालं नाही. दुसरा मुद्दा, चोरीचा वस्तू म्हणजे एक मूर्ती आणि CD player. या वस्तू ओळखणारा साक्षीदार कोण होता? पीडितेचा मुलगा. पण त्याला कधी साक्ष देण्यासाठी कोर्टात बोलावण्यातच आलं नाही. म्हणजे पुराव्याची साखळी इथेच तुटली. आणि तिसरं म्हणजे गुन्ह्याचं शस्त्र, ती छेणी. ते शस्त्र प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराला तिच्या साक्षीत दाखवून हेच ते शस्त्र आहे का असं विचारलंच नाही. मग ते गुन्ह्यात वापरलं गेलं हे कसं सिद्ध होणार? थोडक्यात, एकही जप्त केलेली वस्तू गुन्ह्याशी किंवा आरोपीशी जोडता आली नाही.
तर या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकतो? हा निकाल फक्त एका व्यक्तीला निर्दोष सोडवण्यापुरता मर्यादित नाहीये. याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. विशेषतः यातून भविष्यासाठी एक महत्त्वाचा धडा आणि निर्देश मिळाला आहे.
ह्या केसमध्ये एक नवीन मुद्दा समोर आला होता, तो म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे दिलेली साक्ष. सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं की इथे एक त्रुटी आहे, म्हणून त्यांनी एक महत्त्वाचा नियम घालून दिला. तो म्हणजे जेव्हा पण कोणी साक्षीदार व्हिडिओद्वारे साक्ष देईल, तेव्हा त्याला आधी दिलेल्या लेखी जबाबाची एक कॉपी आधीच पाठवली पाहिजे. का? कारण तरच बचाव पक्षाला कायद्यानुसार त्याची व्यवस्थित उलट तपासणी करता येईल. डिजिटल युगात न्यायप्रक्रिया निष्पक्ष राहावी यासाठी हे एक अत्यंत गरजेचं पाऊल आहे.
आणि शेवटी या निकालाचं सार एका वाक्यात सांगता येतं, जे सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच म्हटलं आहे. ते म्हणतात की फिर्यादी पक्षावर आपला खटला उच्च दर्जाच्या निर्विवाद पुराव्यानिशी सिद्ध करण्याची संपूर्ण जबाबदारी आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की जबाबदारी सरकारची आहे, आरोपीची नाही. आणि पुरावा हा कदाचित किंवा असेल असा चालत नाही, तो एकदम पक्का, ठोस आणि उत्कृष्ट दर्जाचा असायला हवा.
तर मग काय झालं? प्रत्यक्षदर्शीची साक्ष अविश्वसनीय ठरली, ओळख परेडची प्रक्रियाच अवैध ठरली आणि जप्त केलेल्या वस्तूंचा गुन्ह्याशी काही संबंध जोडता आला नाही. म्हणजेच काय, तर फिर्यादी पक्षाने ज्या पुराव्यांची साखळी तयार केली होती ती पूर्णपणे तुटून गेली. एकही कडी दुसऱ्या कडीला जोडलेली नव्हती आणि म्हणूनच सर्वोच्च न्यायालयासमोर अपीलकर्त्याला निर्दोष मुक्त करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही.
पण ही केस आपल्याला एका मोठ्या आणि जास्त महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जाते. गुन्हा कितीही गंभीर असो, कितीही भयानक असो, न्यायाच्या शोधात आपण हे कसं सुनिश्चित करायचं की पुराव्याच्या दर्जाशी कधीही तडजोड होणार नाही? कारण अनेकदा गुन्ह्याच्या तीव्रतेच्या दबावाखाली न्यायप्रक्रिया घसरण्याची शक्यता असते. हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आपली न्यायव्यवस्था आणि आपण सगळ्यांनी मिळून सतत शोधत राहायला हवं.